पॅरेंट्सना ना दूध म्हटलं की असं वाटतं की दूध आपल्या मुलाला अगदी पाहिजेच पाहिजे, अनिवार्य आहे असं वाटतं आणि खूप जबरदस्ती करतात मुलांना दूधसाठी.
हो. पाहिजेच पाहिजे. येस.
ठीक आहे, दूध खूप चांगलं आहे, दुधाने तुम्हाला कॅल्शियम मिळणार आहे, प्रोटीन्स मिळणार आहेत, व्हिटॅमिन डी मिळणार आहे, पण अगदी जबरदस्ती करू नका मुलाला, कारण बरेच असे दुसरे पण अन्नघटक आहेत ज्याच्यातून त्याला ते पोषण मिळणारच आहे ना.
हं, हं. हं, हं, हं. मिळू शकतं.
आता कसं होतं की आजकाल जी सात ते आठ लिटर दूध देणारी गाय आहे त्याला आता डिमांड, तुम्ही एवढं दूध देताय मुलांना तर एवढी डिमांड आहे की चाळीस लि पस्तीस चाळीस लिटर दूध देण्यासाठी त्याला ग्रोथ हार्मोन्सचे इंजेक्टेबल्स दिले जातात.
हं. हं. दिले.
परत काही समजा जनावरांना, गाई म्हशींना काही दुखापत झाली असेल तर त्यांच्या बॉडीमध्ये अँटीबॉडीज जे तयार झाले ते गाईच्या किंवा म्हशीच्या दुधातून, त्याला अँटीबॉडीज रेसिड्युअल म्हणतात, तर ते असतील किंवा ऑक्सिटोसिन असेल किंवा बाकीचे ग्रोथ हार्मोन्स असतील, ते दुधातून सरळ सरळ आपल्या शरीरात येत आहेत.
हं. हं. अच्छा. हं.
त्यामुळे तर आजकालच्या जनरेशनमध्ये अर्ली प्युबर्टी वगैरे बघायला मिळते आहे.
येस.
म्हणजे त्याचे एवढे आत्ता सध्या नुकसान होत आहेत आणि त्यामुळे तुम्ही प्रॉपर सोर्स बघा दुधाचा कुठला आहे आणि त्यानुसार ते दूध तुम्ही घ्या.
खरी गोष्ट.
आणि अगदी आया काय करतात, नाक दाबून उलटी येईपर्यंत मुलांना दूध देतात, राईट. आणि मग कसं होतं की एक अन्नाबद्दल त्यांना एक तिरस्कार निर्माण होतो आणि एक निगेटिव्हिटी येते आणि मग ते मुलं कमी जेवतात आणि मग त्यांचं पोषणच होत नाही, किंवा खूप जास्त दूध दिल्याने पण भूकच कमी होते आणि त्यांनी पण मुलं जास्त जेवत नाहीत.
निर्माण. हं.
आता ह्या व्यतिरिक्त काही मुलांना मळमळ, उलटी किंवा जुलाब होणं असे पण डायजेस्ट होत नसल्यामुळे दूध असे पण प्रॉब्लेम्स होतात, तरीसुद्धा आयांना दूधच द्यायचं असतं.
हो. राइट. हं.
आणि हे सगळं होत असताना त्याच्यामध्ये बाकीचे घटक आहेत आपल्याकडे अन्ना दुधाला पर्याय म्हणून, नाचणी आहे, कडधान्य आहेत, डाळी आहेत, पनीर आहे, नॉनव्हेज आहे, ज्याच्यातून किंवा ड्रायफ्रूट्स आहेत, आल्मंड्स वगैरे, ज्याच्यातून तुम्हाला प्रोटीन आणि बाकीचे सगळे घटक द्रव्य मिळणार आहेत.
पर्याय म्हणून. हं.
त्यामुळे अगदीच त्याला काही तुम्ही जबरदस्ती करू नका.